नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. श्री शिक्षण संस्था संचालित एस एम बियाणी विधी महाविद्यालय, धुळे येथे Types of Civil Suits and Their Practical Implications, दिवाणी दाव्यांचे विविध प्रकार व त्यांचे व्यावहारिक परिणाम या विषयावर विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. या व्याख्यानासाठी ॲडव्होकेट अनिल पाठक, जिल्हा व सत्र न्यायालय, धुळे हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. त्यांनी दिवाणी दाव्यांचे विविध प्रकार, न्यायालयीन कार्यपद्धती तसेच व्यावहारिक परिणाम यावर सविस्तर मार्गदर्शन केले.
आज आमच्या श्री शिक्षण संस्थेच्या सुंदरबाई मगनलाल बियाणी विधी महाविद्यालयामध्ये दिवाणी दाव्याचे प्रकार आणि त्याचे व्यावहारिक परिणाम, Types of Civil Suits and its Practical Implication या विषयावर धुळे जिल्हा व सत्र न्यायालयातील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अनिल पाठक सरांचे एक विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यामध्ये त्यांनी दाव्याचे विविध प्रकार, मनी सूट, अ, त्यानंतर डिक्लेरेशन वगैरे असे अनेक प्रकारचे अ, प्रकार त्यांनी त्या ठिकाणी सांगितले आणि विद्यार्थ्यांना व प्राध्यापकांना मार्गदर्शन केले. अ, यासाठी अनेक आपल्या विधी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी अ, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि त्याचप्रमाणे अ, या कार्यक्रमाला आमच्या श्री शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा माननीय अलकाताई बियाणी, तसेच सचिव शिल्पाताई मस्कर आणि खजिनदार के यू नाबरिया व सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप खूप शुभेच्छा दिल्या. Thank you.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.